स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त महिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या काही टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात कायम सुख, शांती आणि आनंद नांदते. शरीरात अधिक प्रोटीन्स मिळावेत यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो, कारण मांसपेक्षा मुगामध्ये जास्त प्रोटीन्स आढळते. गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला हवे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायद्याचे ठरते. थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाणीचे सेवन करावे. कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेचच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढते. ज्या स्त्रियांचे केस खूपच गळत असतात त्यांनी तिळाचे तेल केसावर लावावे आणि तसेच खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ते तेल केसावर लावावे. ज्या महिलांना वजन कमी करायचे आहे आणि व्यायाम करायला वेळ भेटत नाही त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पाण्याची सवय लावावी. ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या ठिकाणी खाज येत असेल त्या जागी खोबरेल तेल लावा, याने लगेच फरक जाणवेल. ज्या महिलांना उष्णतेचा खूप त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा टाकून 10 मिनिटे ठेवा आणि मग तो प्यावा, त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात बडीशेप मिसळून पिते ती स्त्री नेहमी तरुण दिसते. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा भोवळ घालतात त्यांचे पाय दुखत नाही. महिलांना गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण पोटावर लावावे. ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही.
जर कधी थकवा जाणवत असेल तर गूळ खावा, त्यामुळे लगेच एनर्जी मिळते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.